देवेंद्र फडणवीस म्हणजे आकोडक्या शेपटाचा सरड्या आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतात आणि तो सरड्या सतत खैरावरच राहतो. तो सरड्या पहिलं आपल्या शेपटाचा रंग बदलतो, नंतर पूर्ण अंगाचा रंग बदलतो. असंच देवेंद्र फडणवीस मराठ्यासोबत वागत आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणतात, देवेंद्र फडणवीस म्हणले होते, ज्यावेळेस तणावाची परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस समाजाला आरक्षण देता येते. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस असे म्हणले होते त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांचे सरकार नसल्यामुळे देवेंद्र फडणवीस असे म्हणून गेले, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी तेच गोष्ट धरून आता मागणी केलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसने आता सरड्यासारखं रंग बदलाय चालू केला आहे असं देखील मनोज जरांगे पाटील हे म्हणतात. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आता काही मंत्री गेलेले देखील दिसून येतात. महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणतात की मराठा समाजाला 10% आरक्षण देऊनही आता हा हट्ट नेमका कसला, पण मनोज जरांगे पाटील हे ओबीसीतूनच आरक्षण घेणार या मतावर ठाम आहेत. आणि कित्येक आमदार, कित्येक मंत्री देखील म्हणतात की ओबीसीतून आरक्षण देता येत नाही. तर मनोज जरांगे पाटील हे नेमके मराठा समाजाची फसवणूक करीत आहेत का जाणून बुजून महाराष्ट्र सरकार त्यांना आरक्षण देत नाही, हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर याविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.